घरामध्ये महिला एकटीच असताना घरामध्ये जाऊन झोंबाझोंबी केल्याचा व्हिडिओ काढल्यानंतर तो तुझ्यासमोर डिलीट करतो असे सांगून महिलेला जबरदस्तीने गाडीत बसवत एका हॉटेलजवळील कार्यालयात नेऊन अत्याचार केल्याप्रकरणी ग्रामीण पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्यावर सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत फिर्यादीत म्हटले आहे की पोलीस कर्मचाऱ्याने एका महिलेस फोन करून शहरातील एका शाळेजवळ बोलवले. महिला तिथे गेल्यानंतर तिला तुझ्यासमोर तुझे फोटो व्हिडिओ डिलीट करतो, तू सोबत चल असे म्हणाला. महिलेने नकार दिला असता त्याने पांढऱ्या रंगाची जीप क्रमांक एम एच तेरा सी वीस एकवीसमध्ये तिला जबरदस्तीने बसवले. तिथून तिला जुना एम्प्लॉयमेंट येथील एका हॉटेलजवळ असलेल्या नातेवाईकाच्या ऑफिसमध्ये नेले. दरम्यान ऑफिसमध्ये कोणी नव्हते. तिथे त्याने महिलेवर जबरदस्तीने अत्याचार केल्या. दरम्यान त्याने मोबाईलवरती फोटो काढले. तू कोणाला काही सांगू नकोस, अन्यथा तुझा व्हिडिओ व्हायरल करतो, तुझ्या पतीला संपवतो अशी धमकी दिली. त्यानंतर पुन्हा त्याने घेऊन गेलेल्या शाळेच्या ठिकाणी आणून सोडले. तालुका पोलीस ठाण्यात आकाश बाळासाहेब राजपूत, शिवाजीनगर तांडा, केगाव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. तेथून हा गुन्हा सदर बझार पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र सिंह क्षीरसागर करत आहेत.